नमस्कार. नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन अगदी कंटाळा येतो, तर आज आपण इथे दही पोहे ही रेसिपी बनवणार आहोत. खूप छान खमंग चविष्ट असे हे दही पोहे तयार होतात. तर नक्की ही रेसिपी करून बघा, खूप छान अगदी झटपट तयार होतात आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे थंडगार दही पोहे उन्हाळ्यामध्ये नक्की रेसिपी करून बघा. तर आज आपण इथे दही पोहे ही रेसिपी बनवणार आहोत. एक वाटी जाड पोहे, कांदे पोहे बनवतो ते पोहे आपण एक वाटी घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे पोहे आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत, ते बाजूला ठेवून देणार आहोत. ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने एक वाटी आपण घट्ट दही घेतलेलं आहे. तर आपण दह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आपण साखर घेणार आहोत. इथे तुम्हाला साखर आवडत असल्यास वापरू शकता, नाही वापरली तरीसुद्धा चालेल. आणि अर्धा चमचा आपण जिरे पावडर घेतलेली आहे. मीठ, साखर आणि जिरे पावडर आता दह्यामध्ये छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे दह्याच्या पूर्णपणे आपण गाठी मोडून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने आपण दही छान फेटून घेणार आहोत. तर इथे दही छान आपलं फेटून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करायला घेणार आहोत. तर दह्यावर छान आपण तडका देणार आहोत. इथे माझा थोडासा व्हिडिओ कट झालेला आहे. तर इथे आपण पाव वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे छान तळून घेतलेले आहेत. आणि शेंगदाणे काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण फोडणी तयार करून घेतलेली आहे. थोड्याशा तेलावर आपण मोहरी पाव चमचा छान तडतडू दिली आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. तर इथे हिरवी मिरची तुम्ही कमी अधिक जास्त करू शकता. तर इथे आता आपण कढीपत्ता, आता इथे आपली फोडणी छान तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये आपण एक बेडगी मिरची छान आपण तोडून टाकणार आहोत, म्हणजे रंग खूप छान येतो. आणि तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते आता फोडणीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपली ही फोडणी छान तयार झालेली आहे. आता छान आपण ढवळून घेणार आहोत आणि ही फोडणी छान आपण दह्यावर छान तडका देणार आहोत. तर इथे छान खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे आणि आता ही फोडणी आपण दह्यावर छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे थोडीशी आपण फोडणी दह्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. उरलेली फोडणी आपण दही पो पोहे मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यावर टाकणार आहोत. तर इथे आपण दही छान मिक्स करून झालेलं आहे फोडणीमध्ये आणि आता जे आपण पोहे बाजूला ठेवलेले भिजवून त्या पोह्यांमध्ये आपण ही दही छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आता दह्यामध्ये आपण पोहे छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण एक वाटी पोह्यांसाठी एक वाटी दह्याचा वापर केलेला. तर इथे पाहू शकता दही छान आपण पोह्यांमध्ये मिक्स करून झालेलं आहे.
तर इथे दही आणि पोहे छान मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण ज्या वाटीने दही घेतलेलं त्याच वाटीने अर्धी वाटी ताकाचा वापर करणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी ताक घेतलेला आहे. तुम्हाला जर दही वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, पण इथे मी अर्धी वाटी ताक वापरलेला आहे, म्हणजे साधारण ओलसर असे दही तयार होतात. तर इथे पाहू शकता ताकाचा वापर केल्यामुळे अगदी छान असे पोहे तयार झालेले आहेत. तर सर्व दही न वापरता अर्धी वाटी तुम्ही जर ताकाचा वापर केला तर अशा पद्धतीने सर्व छान पोहे अशा पद्धतीने छान ओलसर होतील. तर इथे आपण एक वाटी पोह्यांसाठी एक वाटी दही आणि अर्धी वाटी ताकाचा वापर केलेला आहे. आता जी आपण अर्धी फोडणी ठेवून दिलेली ती आपण आता छान वरून अशा पद्धतीने छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपले हे दही पोहे छान तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी करून बघा. उन्हाळा स्पेशल अगदी दही पोहे छान चवीला अगदी तयार होतात. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे हे दही पोहे तयार होतात. तर ही रेसिपी नक्की करून बघा. तर हे दही पोहे छान आपण अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे आणि थंडगार असे हे दही पोहे छान चवीला अप्रतिम असे लागतात. तर इथे आपली ही रेसिपी छान तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.